मी दिगंबर नारायणगिरी, राहणार उत्तरेश्वर पिंपरी. रात्री मी कळंब येथून गावाकडे जात असताना या खोंदल्या पाठीच्या समोर मला बिबट्या सदृश किंवा वाघ सदृश प्राणी गाडीच्या प्रकाश झोतामध्ये दिसला आणि तो दिसल्यानंतर मी गावकऱ्यांना तशी कल्पना दिली आणि माझ्या गाडीमध्ये माझ्या घरचे लहान मुलं सर्वजण होते. सर्वजण अतिशय भयग्रस्त झाल्यामुळे मी समोर तसाच गेलो निघून आणि गावात खोंदला गावामध्ये जाऊन गावातील तरुणांना त्याची कल्पना दिली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे आज या ठिकाणी वन अधिकारी साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याचा मागसुद्धा त्यांना त्या या ठिकाणी सापडलेला आहे.
काळजी घ्या, सतर्क राहा म्हणून सांगा.
हां, महाराजांनी सांगितलेलं आपण खात्री ओला एरिया बघून तसे घेऊत आपण तिथले.
नाही, बरोबर आहे, पण आता जे तुम्ही माग सापडले ते बिबट्या सदृश आहेत का दुसरे कशाचे आहेत?
त्याच्यानंतर खात्री ते ओल्या रानात बघितल्याशिवाय हे नाही सांगता येणार.
बरं, ठीक आहे.
ते उचलल्याशिवाय समजत नाही.
बर बर
इथं ठसेच बरोबर दिसणार गेलेत ना.
बर बर
ठीक आहे.
तरी गावकऱ्यांनी सतर्क राहायचंय, ग्रुपनी फिरायचंय. समजा रात्री बॅटरी, काठी, मोबाईलचे गाणे असं लावून हे राहायचंय आणि जर आढळून आल्यास ताबडतोब ग्रामपंचायतला किंवा वन विभागाला कल्पना द्यायची.
आलो फोन करतो मी 10 मिनिटात, थांबा फोन.
काय लहान मुलाची काळजी घ्यायची. काय ठीक.
एक 10-15 फूट पुन्हा माझ्या गाडीचे काच वर व्हायना, डाव्या साईडचा मागचा बायका पोरं होते लागली रडायला, म्हणून मग मी आपला बरोबर हा इकडून आलो इकडे गेलो.
बरं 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 इकडून आलं आणि इकडे गेलं. चाल.
कसला कलरचा होता? बुरकट कलर होता बघा. ते असं काय होतं का? नाही नाही, बोल तोंड होत.
फार आमचं
हे कशी बघा
नाही नाही नाही, तिथं आपल्या आपण जे आहे का पेरलंय का तिथं बी आहेत असे असे पडते.
तसं
आहे का बरोबर ते बघा, हे स्पीड न चाललंय बघा, इथं आलं की तिकडे
इथं आहे
इथं स्पीड धरली काय की पुढे
18 इंच पुढे पाऊल
हे असंच आहे.
आणि दोनच पावलं कसे, पण बाकी दोन पाय कुठे?
एकावर एक पडत
म्हणजे ह्यालाच खेटून पडतंय तिकडं.
हे असे गेले.
ती काय मोठाल पावलं ती ओल्यात असतं तर दोन पावलं स्पष्ट आले असते.
ही कसं आहे?
ते कुठून पावलं आहेत राव, कुठून बघितलं आपण तिकडून पत्रकार कुठून येतील पावलं मागा सर, वाघाच्या पायावर
नाही नाही.
नाही नाही नाही,
पाय देऊ ना.
ताजाच पावटा वर मारलेला हवा.
रात्री 7 वाजता दिसलो, 7:15 बरोबर 7:15ची वेळ होती.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही बघितलं का?
पावलं
इकडे गेला का असाच?
नाही नाही, हो का इथं आलं, हो का इथं एक बरं का काका, इथं एक, हो का इथं एक, हो का तिथे एक.
हा
ते तुमच्या पायापाशी गेला. आता पुढं पाळी घातलेली तिथं तर जास्त ओळखू येईल आता.
तुरीच्या पलीकडून काय डिझाईन आहे का?
तिकडे ओळखू येणार नाही आता.
पलीकडून बांधाने बघावं लागेल इकडून.
आपण ह्या पावलावर जावं लागेल ना आपल्याला, पलीकडे जाऊन काय उपयोग आहे? त्या पावलावर कन्फर्म करावं लागेल ना पुढं.
डिझाईन आहे का बघायचं आपल्याला पण पुढे, म्हणजे आपल्याला तर पुढं चालायचं.
हा पण मग ह्याच्यावर जावं लागेल ना,
ए काका,
ह्याच्यावर गेल्यावरच काय आहे ना.
नक्की घुसली की त्याच्यावर?
काय?
ठीक आहे.
हो.
नक्की घुसली त्याच्यात.
ताज आहे ती.
हो साहेब.
हो, त्या पानात पानात.
घुसली, हो काय तर घुसली.
आणि हे झाड माझ्या डोक्यात चांगलं बसलं होतं. मी गाडी रिवर्स घेतली.
हा.
हे झाड पक्क मी लक्षात ठेवलं होतं.
नाही नाही, हाय का फिक्स.
तुम्ही थांबवली गाडी?
हा, अहो, माझ्या बरोबर चालत होतं ते 10-15 रुपये.
मोठी गाडी होती.
गाडी
दमान पळत होता.
एकदम सावकाश, सायलेंट. गाडी आली तरी काय नाही, काय नाही.
उंची किती मोठा आहे का?
उंची इतकी असेल, मोठं आहे चांगलं.
तेव्हा तर पाय राहू तो काळ्या रानात सुद्धा.
गाडीकडे यायला लागलं का?
नाही, खालून खालून.
मला वाटतं खालून असं शिरलं काय?
जेवण कशी चुरगळ त्याच्या पाय तिथं काय आलं तिथं? पाहून तरी बघा. केवढा पाय आहे बघा तिथे, रवलेलं काय खायला. हा? बघा इथं मोठा आहे. तेवढा तिथे गेला.
पोटत बघू, ओलं असलं तर पोटत असलं.
काय या ह्याच्यावर चला की.
हे कुठं गेला इकडं परावर पोटत चला इकडं. ओलं रान कुठं दिसतंय का बघू.
या की खालनं कुठं? कोणी कोण आला तुम्ही? खालून आला का?
दिसेल ते नाही.
वळायला दिसतंय की.
त्या ज्वारीमध्ये असेल की बोल, ज्वारीमध्ये तिकडे.
गजानन, गजानन, एकदा खात्री कर बरं, टेप लाव. ह्याच्यातून ह्याच्यात अगं, त्याच्यातून ह्याच्यात.
इकडंच गेला नाही, इकडं आलाय का? पण इकडे गेला आता ते कळाला ना. नाही नाही, असा बी असा.
18-20 येत आहे.
18.
असा गेलाय ना.
18-20 येत.
माप एकच येते सगळं.
18च्या मापात आहे, म्हणजे थोडा कमी जास्त, त्याचे स्पीड कमी एखाद्या वेळेस कशाला घाबरलं अगर.
वाघन बिबटे की नाही?
नाही नाही, वाघाचे 18.
हा, हा. 18.